श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २६१. वसिष्ठ पुढे म्हणाले, ज्ञानी पुरुष बाह्य व्यवहारामध्ये कधीच लिप्त होत नाही. ज्ञानी हा सुखाच्या काळी सुखी आणि दुःख समयी दुःखी आहे असे लोकांना दिसते, पण परमार्थतः त्याची बुद्धी आत्मसुखामध्ये सदैव स्थिर असते. सूर्याची प्रतिबिंबे हलली तरी सूर्य जसा स्थिर असतो त्याप्रमाणे ज्ञानी पुरुष विकारवान दिसला तरी तो सर्वदा स्वस्थ असतो. त्यामुळे निषिद्ध कर्मामुळे अज्ञानी पुरुषाला जसा बंध होतो तसा बंध ज्ञानी जनांना होत नाही. याउलट कर्मेंद्रिय स्वस्थ असून जर बुद्धीने विषय व्यापार होत असतील तरीही बंध निःसंशय प्राप्त होतो. म्हणजेच प्रकाशाचे कारण जसे तेज असते त्याप्रमाणे सुखदुःख काय किंवा बंधमोक्ष काय यांचे कारण बुद्धीचं असते. म्हणून रामा, विषयवासनांचा बुद्धीने निरास करून तू आत्मस्थितीमध्ये शांत राहा. लोकव्यवहारामधील विहित कर्मे तुला करावी लागतील, कारण कर्म करणे हा देहाचा धर्म आहे. माया, ममता, मोह यांच्या गर्तेत तू पडू नकोस. तू देहादी दृश्य भावांमध्ये नाहीस आणि तुझ्या स्वरूपामध्ये दृश्य देहादी भाव नाहीत. तू शुद्ध बुद्ध भाव आहेस, सर्वात्मा व सर्व कर्ता आहेस. अखिल विश्व हे शांत आणि अज आहे. अशा भावनेने तू सुखी हो आणि तृष्णारहित होऊन पूर्णानंदी झालास व चित्ताचा निरास केलास म्हणजे तू ब्रह्मत्वाला पोहोचशील. परमात्मा काळाने शुक्राला आपल्या शुष्क तनूमध्ये प्रवेश करण्यात सांगितले, कारण तपश्चर्या करून पुढे त्याला दैत्यांचे गुरुत्व करायचे होते. काळ म्हणाला, जो चित्तरहित झाला त्याला एखादे स्थान इष्ट व एखादे अनिष्ट असा भेदाभेद राहत नाही. इतके सांगून काळ अंतर्धान पावला. शुक्राने मग आपल्या भार्गवी तनूमध्ये प्रवेश करताच त्याची वासुदेव नावाची ब्राह्मण तनू निर्जीव झाली. भृगूंनी आप्यायन मंत्राने जलाचे प्रोक्षण करताच शुक्राची तनू सतेज व परिपूर्ण झाली. पुत्रप्रेमाने भृगूला वेडावून सोडले, कारण प्रारब्धामुळे देहाच्या ठिकाणी आत्मीय भावना उत्पन्न होणे अपरिहार्य आहे.
प्रेमाचा भर ओसरल्यावर त्या पितापुत्रांनी विप्रतनूला अग्निसंस्कार केला. शुक्राला पुढे दैत्यांचे गुरुत्व मिळाले आणि भृगु देखील ब्रह्मस्थितीमध्ये स्थिर झाले. राम म्हणाला, गुरुवर्य, भृगुपुत्राची मनोराज्यातील प्रतिभा जशी सफल झाली तशी इतरांची का होत नाही? वसिष्ठ म्हणाले, रामा, जाती आणि बीज शुद्ध असल्याने त्याची तनू शुद्ध होती. म्हणजे पूर्वीच्या कल्पातील सर्व दोष त्याच्या शेवटच्या जन्मातील उपासनेमुळे नष्ट झाले होते. आणि कल्पारंभी ब्रह्मदेवाने आपल्या संकल्पाने ती तनू प्रथमच उत्पन्न केली. त्यामुळे ती पूर्वजन्म कलंकित नसल्यामुळे शुक्र सत्यसंकल्प झाला आणि त्याचे सर्व मनोरथ सफल झाले. सर्व विषय वासनांची शांती होऊन विमल झालेल्या चित्ताच्या स्थितीला सत्य म्हणतात. अत्यंत निर्मल निर्मल झालेले असे मन ज्या ज्या भावना करते त्या फलद्रूप होतात. हा भृगुपुत्रांचा दृष्टांत इतर जीवांना देखील लागू पडतो. इतर जीव असे सत्य संकल्प नसले तरी पूर्वजन्मी एषणांची शांती न झाल्यामुळे त्यांच्या कर्मवासनेनुसार त्यांचीही प्रतिभा काही अंशी सफल होतेच. बीजामधील अंकुर जसा योग्य काळी बाहेर पडतो त्याप्रमाणे सर्व जीवांचे भ्रांतिकृत संकल्प योग्य काळी उद्भूत होतात. हे जे विश्व आपण पाहत आहोत ते प्रत्येक जीवाच्या संकल्पाने मिथ्या उत्पन्न झाले आहे, म्हणून त्याचा अस्तही मिथ्याच होय. तत्वदृष्ट्या विश्वाला उदय नाही आणि अस्तही नाही. हा केवळ मायेचा भ्रांतिकृत विलास आहे. एखादी उन्मत्त स्त्री जसे वेडाचार करीत सुटते त्याप्रमाणे मायेचा हा सावळा गोंधळ अविरतपणे चालू आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.